नमस्कार, Konkan Vision News मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण मडुरा येथे आहोत. मडुरा येथे बाबरवाडीमध्ये सावळाराम लक्ष्मण नाईक यांच्या घरी आहोत. पंतप्रधान आवास योजना जी आहे त्यामधून ड गटामधून 30 नंबरच्या यादीला ह्या घराचं नाव आहे आणि त्यांना ते घरकुल पास झालेलं आहे, पण 30वा नंबर अजूनही आहे. पण घराची परिस्थिती एवढी गंभीर दिसते आहे, ती आज आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे मी. आपण बघा, ही जी भिंत आहे, ही भिंतीला असे खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामध्ये पुन्हा ती बिळं पडलेली आहेत आणि हे दिसते पूर्णपणे काय भिंत काय परिस्थितीमध्ये आहेत. हे बघा, इथे कपडा टाकलेला आहे त्यांनी आणि अक्षरशः इथे खाली दाखवतोय तुम्हाला, हे पाणी आहे. हे 2 दिवसापूर्वी पाऊस झालेला आहे, त्याचं पाणी आमच्या पायाला अजूनही ओलट लागते आहे. इथे झरे पण उमळत आहेत. अशा परिस्थितीचं हे घर झालेलं आहे आणि अशा घरामध्ये तीन व्यक्ती राहत आहेत. आपण पाहतोय की तीन व्यक्ती जे राहत आहेत ते जीव मुठीत धरून अक्षरशः राहत आहेत. आतमध्ये तुम्हाला नेतो, काय परिस्थिती आहे घराची ती पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ही आपण पाहता ही भिंत आहे, ही भिंत आहे पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत या भिंतीला आणि दोन भाग झालेली आहे पूर्ण. अशी ही हे केलेली आहे भिंत, त्यांनी लिपून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथे मी दाखवतो, हे बघा, इथे बीळ पडलेलं आहे. त्यांनी अक्षरशः इथे जे कपडे आहेत ते कपडे आतमध्ये ढकलून ते लिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. दाखवतो त्यांच्या परिस्थिती काय आहे ती. ह्या कोपऱ्यामध्ये किचनचा जो हा कोपरा आहे, ह्या कोपऱ्यामध्येही तीच परिस्थिती आहे. पूर्ण तो कोपरा खराब झालेला आहे, त्याच्यातून खालून तिथे बिळं पडलेली आहेत. तसेच ही परिस्थिती आहे, ही बघा, हा एक कोपरा त्यांचा दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. हा त्यांनी लिपलेला आहे, ह्याच्यामध्ये अक्षरशः त्यांनी आपले कपडे जुने आहेत ते कपडे टाकून लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे, लिपण्याचा. ही पूर्णपणे ही भिंत आहे, त्यांनी ते तशा पद्धतीने लिपलेली आहे. आणि जी सरपटणारी जनावरं आहेत त्यांचा वावर जास्त आहे, त्याच्यामुळे हे बघा परिस्थिती काय आहे हे तुम्हाला दिसतंय. पूर्णपणे हा जो वारुळाचा भाग आहे त्यांनी तोही काढून टाकलेला आहे. हे बघा, हा जो कपडा आहे, या कपड्याने त्यांनी लिपण्याचा प्रयत्न केला जेणेकरून इथे जनावरं, जी सरपटणारी जनावरं आहेत ती येऊ नये म्हणून. पुढे या, तुम्हाला दाखवतोय काय परिस्थिती आहे ही. आता आपल्याला आपण पाठीमागच्या दिशेने आता आपण चाललेलो आहोत. पाठीमागच्या दिशेने ही परिस्थिती आहे की इथे जो आहे हा कपडा त्यांनी चारही साईडने कपडा जो आहे त्यांनी लिपण्याचा प्रयत्न केला. हा बघा, हा कपडा त्यांनी टाकलेला आहे. अशी हे आहेत, कारण पावसामध्ये सरपटणारे प्राणी खूप येतात आणि ते कुठेतरी वास्तव्य करू नये घरामध्ये, अशा परिस्थितीमुळे त्यांचा हा जो दरवाजा आहे हाही तुम्ही पाहताय, हा त्यांचा बाथरूमचा दरवाजा आहे, पूर्ण तुटलेला आहे. परिस्थिती गंभीर आहे.
आणि हाही बघा, हा परिस्थितीने खूप गंभीर आहे, कारण परिस्थिती नाही आहे घर बांधण्याची, खर्च करण्याची ताकद नाही आहे. म्हणून पंतप्रधान आवास योजनेमध्ये त्यांनी आपलं नाव नोंदवलं. ड गटामध्ये तिसऱ्या नंबरचं नाव आहे आणि ते नाव असूनही ते अजून पास होत नाही, हातामध्ये येत नाही, ग्रामपंचायतीच्या हातामध्ये ते सगळे पेपर येत नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी अडकलेल्या आहेत. त्यांनी पावसामध्ये अशा परिस्थितीने सगळा हा जो उपाशी राहूनही त्यांनी तो आपला दिवस काढलेले आहेत आणि जागा नाही परिस्थिती असंही ते म्हणतायत. मी पण त्यांच्याशी बोलण्याचा तुमच्यासोबत प्रयत्न करणार, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. वरून छप्पर आहे पूर्णपणे गेलेलं आहे, त्याच्यावर त्या छपरावर पूर्ण त्यांनी असं आवरण टाकलेलं आहे कपड्याचं आणि काळा कपडा टाकलेला आहे आणि तो काळा कपडा झाकून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आता आपण पाहताय हा खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये सगळं बीळ आहे, उंदराने मांडलेली बीळ आहेत आणि ह्याच्यातनं सापांचा जो प्रादुर्भाव आहे हा जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. पूर्ण घराची काय परिस्थिती आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा कशा पद्धतीने हे घर झालेलं आहे. ते जे खांब आहेत हे खांब पूर्णपणे पडले आहेत असं तेही म्हणतायत.
हे पण भिंत गेले,
ते कसं तरी लिपण्याचा प्रयत्न करतोय आम्ही आणि आतापर्यंत जीवन जगत आहोत, अशी त्यांची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हो, पूर्ण बिळा मारली, दाखवली मी त्यांना सगळ्यांना.
त्या साईडला
हो, या साईडला, या साईडला ते आतमध्ये ते कपाट ठेवलं, तिकडे पण काठी घालून ठेवले आणि कपडे घालून ठेवले.
होय का?
हो, म्हणजे खेचायला पण जास्त नाही, मला खेचलं तर पारे पडणार एवढी परिस्थिती झाली.
बरोबर.
आणि हे कवला बी सगळी गेली. आम्ही आता वर चढले, त्याचे पप्पा ते 2 वेळा पडले, नशिबान वाचले, वरून खाली गेले.
खालून डायरेक्ट.
हो, म्हणजे पूर्ण घरातले कवला पडली ना म्हणून चढवले त्यांना, ते वरून खाली गेले.
बरोबर बरोबर. आपण पाहता ही त्यांची एक खोली आहे आणि ही काय परिस्थिती आहे खोलीची ती त्यांनी सांगितलेली आहे. चारही साईडनं खाली जे आहे हे पूर्ण गेलेलं आहे हा भाग पूर्ण, असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत सायली सावळाराम नाईक ह्या गृहिणी आहेत आणि ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय परिस्थिती आहे अक्षरशः घराची, बरीच वर्ष या घराला झालेली आहे, घर पडण्याच्या स्थितीमध्ये आलेलं आहे. तर त्यांच्याकडनं त्यांच्या घराची काय यशोगाथा आहे ती आपण जाणून घेऊया. नमस्कार.
हा नमस्कार. पूर्ण आता पाऊस जून मध्ये लागला ना, तेव्हा पूर्ण घरात जागा नाही होती आम्हाला, पूर्ण वल भेटलेली, आम्ही खाटीवर झोपत राहिलो, जेवण पण नाही केलं. आणि इथून पूर्ण झरे लागलेले, ह्या पाठीमागे सगळे झरे लागले आणि पूर्ण घरात वल भरलेली, बाहेर यायची परिस्थिती नाही होती.
आता ही किती वर्ष झाली त्याच्यामध्ये
आता तरी मला वाटतं माझं मुलगा नवीत असताना बरोबर नाही, तेव्हाच्या अगोदरपासून हे आलं, तेव्हापासून मी ग्रामपंचायतीला सांगते जरा माझं घर बघा, पूर्ण घर गेलं. तर ते बोलते पडला तर आम्ही जबाबदारी तुझी घेऊ शकत नाही.
अच्छा,
असे बोलले. मग मी म्हटलं बघा आता माझं घर शापत गेलं, मला राहण्यासाठी जागा, माझी परिस्थिती पण नाही, माझा मुलगा आजारी म्हणून मी जास्त हे केलं, नाही तर मी नाही.
मुलाचं काय आजारपण आहे तुमच्या?
म्हणजे त्याचं असं बाहेरचं जरा वजन, तब्येत, डायबिटीस सगळं आहे त्याच्यामुळे.
डायबिटीस पण त्याला आहे का?
हो, त्याच्यामुळे त्याची तब्येतच आता झाली 5 वर्ष बरीच नाही.
आणि तुमचे मिस्टर काय करतात?
ते आता विमानतळावर जातात.
कुठेतरी एक प्रायव्हेट काम करतायत.
हो, हो, करतात, हो.
बरोबर. बरोबर बरोबर.
आणि पूर्ण घरात ओल, आता इकडे तुम्ही उभे राहिलात पण इकडे बिळा पूर्ण पडले, म्हणजे खाली आता मी दुपारी शेण काढताना दाबले तर तिकडे हात जाऊ लागले, म्हणून वरच्या वरच हे केलंय सारवलं.
अच्छा.
हो, आणि हा पूर्ण एक पूर्ण गेला, इथून झरे लागले, त्याच्यामुळे तिकडे होल पडले का भिंतीला.
अच्छा, हां.
हो, आणि सगळीकडे कपडे घालून ठेवले, खेचण्यासारखी हेच नाही ना, पाऱ्याने खेचले तर भिंती पडणार, म्हणून कपडे घालून ठेवले पूर्ण. हो.
खूप गंभीर परिस्थिती.
हो, त्याच्यामुळे, नाही तर मी एवढं हे नाही करणार.
तुमच्याकडे बाकी कोण अधिकारी वगैरे कधी आले होते? तुम्हाला कधी भेट वगैरे दिली का त्यांनी?
नाही नाही नाही, अधिकारी नाही.
ग्रामपंचायतीतनं कुठे काय तुम्हाला सहकार्य वगैरे
नाही नाही, आताच तुम्ही सांगितलं बाळू गावड्यांना तेव्हा ते येऊन बघून गेले घर.
हो.
लोट्यावर वळेत पण ओल येते.
आपण पाहिलं, हे सायली सावळाराम नाईक, सावळाराम नाईकची पत्नी होती, ते आपल्याशी बोललेली आहे कशा परिस्थितीने घराची काय वाट लागलेली आहे. आणि 30 नंबरला नाव आहे ड गटामध्ये, पंतप्रधान आवास योजनेच्या गटामध्ये हे नाव असल्या कारणामुळे अजूनही त्याला बरेचसा काळ लागेल अशी परिस्थिती झालेली आहे. त्यांनी बरेचशा अधिकाऱ्यांचा किंवा ओरसला जाऊन किंवा ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्याशी संपर्क साधला. उपसरपंच बाळू गावडे इथे येऊन गेलेले आहेत, त्यांनी पाहिलेलं आहे, तेही प्रयत्न करतायत असं त्यांनी पण सांगितलेलं आहे. पण माझं एवढंच सांगायचं उद्देश आहे आपल्या तहसीलदारांना, सावंतवाडी तहसीलदारांना, की श्रीधर पाटील साहेब, आपल्याकडे एक विनंती आहे कोकण व्हिजन न्यूजच्या माध्यमातून, अशा परिस्थितीत राहणाऱ्या जी माणसं आहेत त्यांना खरोखरच सहकार्याची गरज आहे.
पत्रकार पण येऊन गेले.
तसं कलेक्टरांनाही माझं एक आव्हान आहे किंवा माझी एक विनंती म्हणू शकता की अशी घरं जर असतील तर त्यांनी संसार कसा करावा. त्यांच्या घरामध्ये एक पेशंट आहे, त्यांचा एकुलता एक जो मुलगा आहे त्याला डायबिटीस आहे, अजूनही तो लहान आहे, लहानपणातच त्याचा डायबिटीसचा खर्च उचलू शकत नाही, ही त्यांची परिस्थिती आहे. नवरा कुठेतरी प्रायव्हेटमध्ये कामाला जातोय, त्याच्यामुळे त्यांची घर बांधण्याची परिस्थिती नाही आहे. तेव्हा आपल्याला आमची कळकळीची विनंती आहे कोकण व्हिजन न्यूजच्या माध्यमातून की तुम्ही कृपया इथे लक्ष द्या, तुम्ही एकदा त्यांच्या घरी व्हिजिट करा, तुम्हाला काय परिस्थिती आहे ती कळेल आणि त्यांना योग्य तो निर्णय देऊन लवकरात लवकर त्यांचं घर बांधून देण्याचा प्रयत्न करा. यश माधव, Konkan Vision News, Madura.